सुरमई भेटलेली तुम्हाला? अशा टोपल्या भरलेल्या आहेत.
जरा उठा उसको ऐसा.
अशी चालतंय बोट. गुड आफ्टरनून, कशात? I hope मस्त असाल. हा, आपण कुठं आलोय?
आपण मच्छीला.
मच्छीला. कर चलो, कर चलो चलो.
चला.
इथं बघा कोलबी, टाया, सगळी मच्छी साफ करून झाली यांची. अशा बोटी आहेत आणि छोट्या छोट्या, त्यातनं मच्छी घेताना आणि साफ करायला इकडं हे सगळी घ्यायला आलेले आहेत. इकडं काय चाललंय बघूया. इथं पण छोटी छोटीच मच्छी आहे. अशा टोपल्या भरलेल्या आहेत छोट्या छोट्या मच्छी आणि अशी साफ करायला. याच्यात काय आहेत ते?
शंकर.
शंख आहेत. शंख बरंच आहेत. हे मांदेली आहेत आणि ढोमे आहेत ना याच्यात अर्धी ढोमी मच्छी आणि मांदेली. इथे टोपले. तुम्ही कशाला आलात? मच्छी घ्यायला? नाही, आम्ही आता बोटीमध्ये चाललोय. बोट आली नाही अजून, तोपर्यंत मच्छी बघूया है ना. आणि एवढा भारी व्ह्यू बघायला भेटतो तुम्हाला, पक्षीच पक्षी. यश टाया, चिवणी, कोलबी आणि छोटासा असा पाकट आहे.
बापू आलेला नेवाला.
ते आहेत मांदेली आणि कोलबी. काय घ्यायचं आहे? मच्छी नको नको ना, घेणार आहेस मच्छी?
नेवाला.
नको, काहीच नाही ना, नुसती कोलबीच आहे. चला आपण पुढे बघू काय करते.
असं जेवता.
आम्ही इथे ना अं, म्हणजे बरंच थांबलो, संध्याकाळी जाऊ घरी डायरेक्ट.
लय लय
तर चिकन आणि बोंबल्या अशा मस्त ग्रीन चिकन करून आणलाय.
लय अच्छा.
बाबू भाकरी खाते काय?
लय भूक लागलेली म्हणून जेवत.
हे घे. मग बस तिथं. हम्म हे बघा याला भरवते. हाय, ती बोट आली बघा छोटीशी. भरपूर बोटी आहेत.
ती मोठी पण आले बघ.
हा, आता प- मच्छी आहे ना तिथं, आता तिच्या सोबत पक्षी पण येतील.
साप.
आम्ही तुम्हाला मच्छी वगैरे सगळं काही नंतर दाखवणार आहोत, पण ना आम्ही दिवसभर इथं आहोत म्हणून काहीतरी आम्ही सोबत भाकरी वगैरे घेऊन आलोय आणि खाऊ पण भरपूर घेऊन आलोय. पण आधी आम्ही भाकरी खाऊ आणि त्याच्यानंतर मच्छी किती आहे ना मार्केटला ती पण दाखवू, कारण की भरपूर मच्छी आहे आणि बोटीमध्ये पण जायचं आहे आपल्याला. तर त्याच्या आधी थोडीशी भाकर वगैरे खाऊन घेऊ.
बत्ती.
तुम्हाला खायची असेल तर या, मस्त ग्रीन चिकन बनवलेलं आहे आम्ही. सुरमई भेटलेली तुम्हाला?
दाखवून झाले असते.
हा, सुरमई भेटलेली त्यांना, दोन सुरमई होत्या. पण आपण इकडं आता आलो ना, आता काय मच्छी भेटते ती बघू.
टोल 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 टोल.
याई कसं आहे टाकलेलं आहे बघा गल.
ते तिकडे जा, तिकडे जा.
बघू भेटते का मच्छी काय?
मोठा आहे बघ.
हा इथे आहे ना, दिसत नाही पण एवढी मोठी टोल मच्छी आली. काय माहिती कॅमेऱ्याने दिसेल की नाही दिसत. ही बघा, ही बघा चालली बघा, दिसली? इकडे बघा,
याला
बघूया ना काय मच्छी लागली आता. गलाला नाही भेटणार ती, श्याम धावतय ती.
येतो बघ.
बघा किती माणसं भरली बघा. आता ही बोट आली ती कुठपर्यंत जाते म्हणजे
समोर रेवस जातो.
तिथं
हा, रेवस जातो.
रेवसला ते सारखे चालूच असतात.
हा, एका माणसाचा तीस. हा, एका माणसाचा तीस रुपये.
एक माणसाचं तीस रुपये. मग आपण समजा आता गेलो तर लगेच रिटर्न आपल्याला भेटेल?
हा, दोन तर आहेत ना, एक जायला वेगळं एक आणि यायला वेगळे दुसरे.
हा हा. इथं बघा कातलावर आहे ना मच्छी अशी सुकत लावली, म्हणजे कडक उन्हान मच्छी सुकते. आणि तिकडे त्या साईडला आहेत ना जालं टाकल्या, म्हणजे चिंबोऱ्या वगैरे ते बघा ते आहेत ना, ते जालं टाकतात तिथे. आणि हा काय आहे बघूया कसली मच्छी आहे. मला असं वाटतं हा कुप्पा आहे. हा कुप्पाच आहे बघा, कुप्पा सुकत लावलाय. आणि बोंबील, बोंबील एकदम कडक सुकतील आता, अजून थोडं ओला आहेत पण हा सुकलाय. कातल आणि सुकी मच्छी थोडा ओला आहे. मस्त मच्छी च्या तुकड्या केलेल्या आहेत, कुप्पा मच्छी. ए चला चला, हे बघा ही आली लगेच.
हे टोल आहे ना?
टोल नाही, जो बोंबील आहे आणि हा कुप्पा आहे. चला कुप्पा दिसला भारी ना. हा तो आहे कुप्पा आणि मी आहे रुपा. चला ए चल का मारतील आपल्याला ती. चला, ज्यांची मच्छी आहे ना ती मारतील आपल्याला.
काय?
चला पला.
बोंबील पण आहे.
बोंबील मस्त सुकत लावल्या ना. इथं अशा छोट्या छोट्या अशा बोटी लागलेल्या आहेत बघा. मच्छीमारीसाठी गेली नाही, अर्धी अर्ध्या ज्या बोटी आहेत ना त्या गेलेल्या आहेत, त्या येतील तेव्हा दिसतील. आपण रेवसला चाललोय आता, म्हणजे जाण्यासाठी आपल्याला वीस पंचवीस मिनिटं लागणार आहेत आणि येण्यासाठी परत रिटर्न तेवढंच एक दीड तास आपला जाणार आहे. तरी सगळी इथं उभे आहेत, बघूया कोण कोण जाणार आहे आपल्या सोबत. अशा प्रकारे.
अरे जा व्हिडिओ.
या ना ए तुमची ए इकडं भाई इथं
इकडं आहे का? इकडं आहे का? या तुम्ही पण या.
वा जो बस.
काहीच नाही. आम्ही इकडे बसतो.
बसायला हाय ते पण, बसायला हाय ते पण.
इकडे या पोरांनो. ही अशी बोट आहे आणि खाली सगळी बसल्या ना, आम्ही वरती आलो जरा व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून. ही पोरा पण आहेत बघा.
ए
अय, खाली चालले तुम्ही? आणि ही पब्लिक आहे बघा खाली, सगळ्या गाड्या वगैरे काढल्या, अजून मेल लागणार आहे तिथून निघाला. घुबराट
घुबराट है घुबराट.
येऊ काय घुबराटला? अरे ते
करता दिखा जरा जरा उठा उसको ऐसा बाजू में ले.
अंकल उसको उठाव ना, अंकल उठा के दिखाव ना थोडा.
घुबऱ्या घुबऱ्या घुबऱ्याच आहे नाही हो.
घुबराट आलाय घुबराट.
बोट निघाली.
ते विकत घ्यायला गेलं किती एक दीड
दिदू कसं वाटतं? दिदू आमची थोडीशी रागावले, ते
काय
दीड किलो येतो.
प्रत्येक वेळेस अशीच रागावत. भाई मस्त असा घुबराट मासा पकडला बसून बसून. आणि आता आमची बोट निघालेली आहे. झेंडा भारत माता की जय. आता आम्ही निघलोय. हे आम्ही असं तिकीट काढलं बघा, चार तिकीट, चारच आहेत ना?
चार
चार आहेत. एकशे वीस रुपये घेतलेले आहेत. वीस रुपये तिकीट, तीस रुपये, सॉरी तीस रुपये तिकीट आहे.
तीस.
आणि आम्ही रिटर्न तिकीट नाही काढला, नंतर येता वेळेस दुसरी बोट भेटली तर त्याच्यात काढू असं तिकीट काढलेलं आहे. आणि आम्ही आता निघलोय. चलो, मस्त संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि मस्त आम्ही हवेचा आनंद घेतोय.
रेवस करंजा ते रेवस.
फक्त आमची दिदू थोडी रागवली. करंजा जेट्टी वरून आम्ही रेवसला चाललोय आता. हे बघा.
हा, करंजा ते रेवस.
ही बघा बोट फुल एकदम फुल झाली बघा, गाड्या वगैरे आहेत आणि एवढी भरली. ही बोट जी आहे ना ती मुंबईला जाणार आहे, इथून रेवसवरून मुंबई. अशी नाही नको नको.
इकडून रस्ता आहे खालची जाय.
हे बघा ही काय करता. आता ही गाडी इथून घेतील मानसी. बघ कसं चाललंय यांचं काम. चाललंय. इथे बघा इकडं सगळी पब्लिक, इथून बोटी. इथे बघ याची गाडी आहे तिकडं, ती गाडी या बोटमध्ये घ्यायची आहे तो सांगतोय. इकडे बघ, इकडे बघा या बोटीतून त्या बोटीन, म्हणजे आपण ज्या बोटीमध्ये आहोत ना त्या बोटीतून माणसं आहेत ना या बोटींनी चालले. ते कुठे चालले माहितीये का? मुंबईला. एवढी सगळी गेली. आपल्याला नाही जायचं, आपण नाही जाणार, आपण रिटर्न परत बघूया याच बोटीन किंवा दुसरी बोट कोणती असेल तर त्या बोटीन जाऊ. अशा गाड्या लावलेल्या आहेत आणि बघा कसा चाललाय बघा पाणी. इझिली एकदम या बोटीतून त्या गाड्या कशा टाकतात.
यो रेवस आहे ना?
हा आपण खाली आलोय. इकडं बघा बोट बघितलेली खूप बोट आहे, त्यातला अर्ध आहेत ना, अर्धी माणसं आहे या बोटीमध्ये गेली ज्यांना मुंबईला जायचं आहे त्यांनी, आणि इकडची अर्धी आपल्या बोटवर जी की जेट्टीवर येतील ती.
ती बोट गेली आणि आपली पण आता बोट निघालेली आहे. हे बसले दोघा जण, मानसी पण इथंच बसली. आणि रेवस वरून आता आपण परत करंजा जेटीवर. आता एवढी आहे टर्न मारते बघा, अशी चालते बोट. चिंबोरे आहेत, चिंबोऱ्यांचा कसा आहे बघा. गाड्या पण टाकतात.
क्रॉस कर, क्रॉस कर, हँडल क्रॉस.
आता ही जी बोट आहे ना ती पूर्ण फुल झाली आणि आता जागा नाही म्हणून सगळी आता वरती आले बघा. आम्ही पण वरती जाऊ, आम्ही कधीपासून वरतीच बसलेलो. तर आता इथं पण बघा ना, खाली तर एकदमच गर्दी आहे, बसायला पण जागा नाही. हे बघा.
किती गर्दी झाली आणि रिक्षामध्ये आपलं काय होतंय ना?
मग अरे रिक्षामध्ये काय होतंय म्हणजे रिक्षा आवडी मोठी रिक्षा आहे तिथं. तो तिथं चालले का नक्की?
नको बाला, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
जोरात तो हात खाली ठेवा आता, बोल.
व्यवस्थित बोल, व्यवस्थित बोल. जरासं चाल दे, चाल.
हा बोल.
जोरान बोल जरासा, इथं बघून बोल.
मी घेऊन नको बाला, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
बादल बघ. सय्यारा बोल, सय्यारा
पाठी पडताव ना मी.
बोल, सय्यारा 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 बोल.
नाही नाही.
मग मी पण बोलून तुझ्यासोबत नाही बोलत.
ए, दे इकडे तो, तुझ्या नाही बोलणार तो. ये रॉक.
आता परत हे वरती आलं आणि तिकीट वगैरे काढला. आणि आताचा जो तिकीट आहे ना तसा ब्ल्यू कलरचा आहे बघा. काय रेवस टू करंजा जेट्टी ना तिथं
करंजाला जाऊ आता आपण.
असं स्टॅम्प मारलं ना ते.
आपण आता करंजाला लाव जाऊ आम्ही.
बघा आलो आपण आता. मस्त असा व्ह्यू आहे. चला पोचलो.
बघा आपण आता पोचलोय आणि तेवढीच परत गर्दी इथं. इथून आहे ना परत म्हणजे करंजा जेट्टी ते रेवस सात वाजेपर्यंत असताना बोटी, आणि तिकडून यायला सहापर्यंत, म्हणजे तिथून सहा नंतर येऊ शकत नाही आपण परत रिटर्न, पण इथून सात वाजेपर्यंत जाऊ शकतो रेवसला. तर आता आपण मस्त आलोय करंजा जेट्टीवर आणि इथून आता आपण जाऊ. हे बघा आता ही जी आहेत ना ती परत रेवसला जायला पब्लिक आहे अशी. चला आम्ही आता उतरतोय, आता थोड्या वेळानं परत रेवसला जातील. बघा एवढी गर्दी करून ठेवली. आम्ही इथून उतरलो आता आणि तेवढीच गर्दी आहे परत, म्हणजे रेवसला जाणार आहे. इथून सात वाजेपर्यंत जाता येईल, त्याच्यानंतर बोटी बंद होतील. आणि छोटीशी बोट आली पण तिला आता बांधून ठेवली, बहुतेक जाणार नाही ती मच्छीसाठी. इकडे बघा. चला मस्त फिरून आलो आणि संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, एवढा भारी वातावरण, मस्त थंड थंड. इथं बघा शंख आहे बघा किती मोठा, एवढा मोठा शंख आहे. इथं बघा मुंगूस आहे, हे बघा मुंगूस गेला आतमध्ये. कुठे गेला? लपून बसला आम्हाला बघून. चला मस्त आम्ही फिरलोय. कसा वाटला मानसी?
भारी.
भारी वाटला. म्हणजे आम्ही आलो फिरून आणि आता चाललोय यांना पाण्यान जरासा पवायचा आहे, मग बघूया पिरवाडीला जाऊ ना, पिरवाडीला जायचं ना.
आता चाललोय.
ते बघ, ती चप्पल गेली, फेकली.
हा ही ही कधीपासून नाराज का होती माहितीये का?
चप्पल गेली आमची.
ही जी एक चप्पल हरवली म्हणजे डायरेक्ट पाण्यानंच गेली.
हिजी नाही, हिजे भावाशी.
हा ही ही जी नाही ना, हा सॉरी, स्वराजची हरवली, पाण्यान पडली आणि रडायला लागली. इकडे फोटो काढता दाखव काय खाऊ आहे तुझा.
किती जोर आहे ना, किती जोर लागतो.
नाही खाला खाऊ, नाही खाला खाऊ, भांडणं नको को.
हे बघ.
दे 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 ते त्याचा खाऊ दे, त्याचा यो दे.
हिरियो घालतो, हिरियो. तो बघ मामा मच्छी पकडताय.
तर आज आपण दिवसभर जेट्टीवर होतो आणि इथली पूर्ण व्हिडिओ शूट केली, पण तरी पण अजून कुठे जाऊ नका, कारण की सांगू आपण रात्रीचा मार्केट कसा असतो ना जेट्टीचा तो बघणार आहोत तो पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आपण व्हिडिओचा एंड करतो, कारण की आपल्याला रात्रीचा मार्केट बघायचा आहे आणि रात्री भरपूर मच्छी स्वस्त असतं, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर नक्कीच चॅनेलवर नवीन असाल ना चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.